नमस्कार. आज मी क्लिनिकमध्ये बसून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एका वाढदिवसाची. सकाळी उठल्यावरच अमोलला विचारलं तिने, आज माईंचा कितवा वाढदिवस रे? अमोल ब्रश करत होता आणि म्हणाला, अगं आईचा आज पंच्याहत्तरीचा वाढदिवस आहे आणि बाबांचा साधारण एक ऐंशी पंच्याऐंशीचा असेल. मग अमोलने त्याच्यासाठी छान नारळाच्या वड्या केल्या आणि म्हणाली, हे बघ, ऑफिसला जायच्या आधी न विसरता आधी तात्यांना आणि आईंना या नारळाच्या वड्या दे आणि मगच ऑफिसला जा. अमोलचा फ्लॅट तात्या आणि आईंच्या बंगल्याच्या बाजूलाच होता. त्यांना स्वातंत्र्य हवं म्हणून ते त्यांच्या बंगल्यामध्ये होते आणि अमोल त्याच्या घरात होता. अमोल घरी जाता जाता त्यांनी त्याचा फॅमिलीचा ग्रुप चेक केला, फॅमिली कट्ट्यावर, की अरे कोणी केलं आहे का बघूया माझ्या आईला विश. कोणी केलेलं नव्हतं. तो म्हणतो ठीक आहे, मीही आता बघतो कधी कोण विश करता ते. असं म्हणून तो घरी येतो. आई छान नटून थटून मोगऱ्याचा गजरा घालून छान साडी नेसून मस्त तयार होऊन उभी असते, वाटच बघत असते. आईच्या पाया पडतो आणि तिला सांगतो, हे बघ अमूने तुझ्यासाठी नारळाच्या बर्फी केली आहे, वड्या केल्या, तुला आवडतात म्हणून. तात्या कुठे आहेत? तात्या आतमध्ये बसलेले असतात. मग त्यांनाही तो जाऊन भेटतो. म्हणतो, काय तात्या आज एकदम असे बसलाय, काय झालं? आईला कोणाचा फोन आला का? तात्या म्हणाले, नाही रे अजून, पण ती सारखी तिकडे फोनच्या बाजूलाच जाऊन बसली. ठीक आहे, असं म्हणून आता मात्र अमोलला मनात एक वेगळाच आनंद मिळत असतो. ठीक आहे, म्हणजे मी आठवण नाही केली तर आईला कोणी विश पण नाही केलं, हे काय, बघूया थांबा आता मी गंमतच करतो. आणि तसाच तो ऑफिसला जातो. दिवसभर ऑफिसच्या कामामध्ये सुद्धा न चुकता तो सारखा फॅमिली ग्रुप, फॅमिली कट्टा उघडून बघायचा, कोणी आईला विश केलं आहे का, नाही विश केलं. सरते शेवटी संध्याकाळी घरी येतो. आता मात्र बघतो तर आईचा चेहरा खुललेला असतो आणि ती कोणाशी तरी फोनवर बोलत असते बाजूला. तेवढ्यात तो खुणेनी अमूला विचारतो, अमू पण आलेली असते तिकडे, कोणाचा फोन आहे? ते नाही, आईंची धाकटी बहीण राधा सासूबाई, त्यांचा फोन आला आहे. आईची खुललेली कळी बघून तो आतमध्ये जातो आणि म्हणतो, तात्या काय आई आज अशीच फोनजवळ चिकटून आहे की काय दिवसभर सगळ्यांना हा वाढदिवसाच्या शुभेच्छा घेते वगैरे. तात्या म्हणाले, नाही रे बाळा, उतरत्या वयामध्ये उतरती किरणं कोणाला हवी असतात बघायची.
दिवसभर ती आज त्या फोनपाशी चिकटून होती, लँडलाईनपाशी, पण कोणाचाही फोन येत नव्हता. इतकी पार हिरमुसली झाली होती ना, मला अगदी बघवेना रे तिचं ते हिरमुसले पण. मग जरा ती कामासाठी बाहेर गेली तेव्हा मीच फोन करून राधाला कळवलं, अगं हिचा वाढदिवस आहे आज, तू तिला फोन कर, विश कर, तिला बरं वाटेल. आणि मग तेव्हापासून ह्या आपल्या फॅमिली ग्रुपवर मेसेजेस आले, फोन आले आणि सगळ्यांना केलेल्या आनंदाच्या शुभेच्छा स्वीकारून हिच्या चेहऱ्यावर बघ किती आनंद पसरला. मला आणखीन काय हवं रे? अमोलला स्वतःची खूप लाज वाटली. तो म्हणाला, मी दुसऱ्यांना कमी लेखण्याच्या नादामध्ये माझ्या आईवडिलांचा आनंद कशात आहे हेच विसरून गेलो होतो नाही का? अमोल दरवाजातून सगळं ऐकत होती. ती अमोलच्या जवळ आली, अमोलचा हात हातात घेतला आणि म्हणाली, बघितलं समोर, तात्यांचं मन किती मोठं आहे. असं मन मोठं करून जगायला शिक, सगळ्यांना आनंद द्यायला शिक, कोणालाही कमी लेखू नकोस, सगळे खुशी होतील बघ. आणि आता आधी बाहेर चल, माई खोल खोळंबल्या आहेत केक कापायला, त्यांचा आनंद महत्त्वाचा आहे ना, चल. असं म्हणून सगळे बाहेरच्या खोलीत निघून जातात.